You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल खैरगाव इथं तालुकास्तरीय एकावन्न विज्ञान प्रदर्शन तेवीसचं आयोजन. शिक्षण विभाग, पंचायत समिती नायगाव खैरगाव आणि ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल खैरगाव यांच्या संयुक्त विद्यमानं तालुकास्तरीय एक्कावन्नवे विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार तेवीसचं आयोजन ग्रीन व्हॅली स्कूलमध्ये चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस गुरुवारी सकाळी ठीक साडेनऊ ते तीन या वेळात करण्यात आलं. विज्ञान प्रदर्शनाचे मुख्य उद्घाटक माननीय श्री नंदकुमार काकडे, गटशिक्षणाधिकारी केंद्रप्रमुख श्री शिवराज साधू सर यांनी केलं. याप्रसंगी सौ सरोज धरणे, प्राचार्य ग्रीन व्हॅली, श्री रेनगुंटवार सर, मुआ कन्या शाळा नायगाव, श्री नलबलवार सर, मुजाहिद शेख सर, कार्यप्रमुख श्री उद्धव ढगे sir, Kapil Garte sir, Redewar Madhav sir, Chikalwad sir, Kamble Vijay sir उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर भेदेकर सर यांनी स्वागत गीत प्रस्तुत केलं. डॉक्टर माननीय श्री आशिष मोकाटे सर, विज्ञान विभाग प्रमुख जी व्ही आय एस यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. माननीय साधू सरांनी विज्ञान प्रदर्शन आणि शालेय शिक्षण विभागाची भूमिका या विषयावर आपलं मत व्यक्त केलं. तर माननीय गटशिक्षणाधिकाऱ्यांनी या प्रसंगी विज्ञान हा जीवनाचा अविभाज्य भाग कसा आहे याविषयी आपलं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माननीय नवनाथ वरवटे सर यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात रिबीन कापून करण्यात आली. या प्रदर्शनात नायगाव तालुक्यातील विविध माध्यमांच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आपले प्रकल्प सादर केले, ज्यात माध्यमिक स्तरातून वीस तर प्राथमिक गटातून बत्तीस प्रकल्प सहभागी झाले. या विज्ञान प्रदर्शनाचा एक नवोपक्रम म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ या विषयावर एकूण अठरा शाळांनी आपला प्रयोग सादर केला. या विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षक म्हणून माननीय मुदखेडे सर, माननीय चिखले सर, आवेश सर, श्री नितीन सुलेगावकर सर आणि माननीय भोसले सर यांनी अत्यंत सुयोग्य निरीक्षणासह आपलं परीक्षण नोंदवलं. प्राथमिक गटातून प्रथम पारितोषिक कुमारी सानवी संतोष कल्याण, गुरुकुल पब्लिक स्कूल नायगाव, द्वितीय पारितोषिक कुमार शेख साकीब, सोयासिस इंग्लिश स्कूल कुंटूर, तृतीय पारितोषिक कुमारी प्रतीक्षा संतोष पोटफोडे, नराश्याम महाराज विद्यालय रातोळी या शाळांनी पटकावले. तर माध्यमिक गटातून प्रथम पारितोषिक कुमारी विशाल कदम, ब्लूबेल्स इंग्लिश स्कूल नायगाव, द्वितीय पारितोषिक कुमारी वैष्णवी काळे, जनता हायस्कूल नायगाव आणि तृतीय पारितोषिक कुमारी सृष्टी गुणवंत कदम, ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल खैरगाव या शाळांनी पटकावले. तर टाकाऊपासून टिकाऊ या विषयावर प्रथम पारितोषिक जिल्हा परिषद हायस्कूल सुजलेगाव, द्वितीय पारितोषिक यमुनाबाई भाऊराव पाटील विद्यालय नायगाव, तर तृतीय पारितोषिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इज्जतगाव या शाळांनी पटकावला आहे. या प्रदर्शनाचं सुयोग्य नियोजन ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल खैरगाव संस्थेचे सचिव माननीय मुकुटकांत पटेल सर यांच्या मार्गदर्शनानं शाळेच्या प्राचार्य सौ सरोज धरणे, पर्यवेक्षक आनंद पांचाळ सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख अर्जुन बैस सर आणि त्यांच्या टीमनं केलं.
मी सरोजा सिद्धेश्वर धरणे, Principal, ग्रीन व्हॅली इंटरनॅशनल स्कूल. आणि ह्या ठिकाणी आपण पाहत आहात की आमच्या शाळेमध्ये ह्यावर्षी एक्कावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. आणि या प्रदर्शनामध्ये आपल्या नायगाव तालुक्यामधून बऱ्याच शाळांनी, म्हणजे मोठ्या संख्येने जवळपास पन्नास शाळांनी सहभाग घेतला होता. आणि त्यांचे माध्यमिक आणि प्रायमरी या दोन सेक्शनमधून त्यांनी अ, सहभाग घेतला होता सर. जवळपास साठ ते पासष्ट प्रोजेक्ट आपल्या इथे सादर करण्यात आले.
यामध्ये चंद्रयान थ्रीच्या संदर्भात काही विद्यार्थ्यांनी
अं, नाही सर, हो, आ- एका दोन विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे, कारण मला पण बघायचं राहिलेलं आहे. दोन विद्यार्थ्यांनी सादर, कारण अ, ह्या वर्षीचा जो प्रदर्शनाचा जो विषय होता सर, तेच होता की स- विज्ञान आणि तंत्रज्ञान समाजासाठी कसं उपयोगी आहे, त्याबद्दलच सर सगळ्यांनी प्रोजेक्ट सादर केला आहे.
धन्यवाद.
A T V news Hanumant Chandankar, Nanded.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.